नमस्कार मंडळी, स्वागत आहे मेघा व्लॉगमध्ये. कसे आहात? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. आरू इथे छान खेळतोय आणि मी आता जेवणाची तयारी करते. आरुष हाय कर, आरुष हाय बोल, हाय कर. असं नाही, कसं करतो हाय? हाय कर, हाय. <clears throat> मी इकडे जेवणाची तयारी करते, चालू आहे. इकडे छान थोडासा चहा ठेवला आहे. इकडे आंबे उकडत ठेवले आहेत. मी आज आंब्याचा रायता करणार आहे. इथे कुकर लावला आहे मी. आज वरण भात आहे. आज स्पेशल मी शेवची भाजी बनवणार आहे. तर म्हटलं करणार आहे तर ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करू. तर त्याआधी मी थोडा चहा घेणार आणि मग जेवणाला सुरुवात करणार आहे. तर इथे आंबे शेवटचे असे उकडत ठेवले आहे, रायता खायचा आहे. अजूनही मार्केटला मिळतात आंबे, सो मी घेऊन आली रायता बनवायला, कारण खूप आवडतं मालवणी पद्धतीतला रायता. आज मी पुन्हा दाखवेन तुम्हाला याची रेसिपी पण. तर आपण बघू. तर तुम्ही पण थोडा चहा प्यायला या मंडळी सगळेजण. संध्याकाळचा दिवा वगैरे तर झाला आहे मंडळी. बाप्पाचं दर्शन घ्या. आणि आता चहा घेऊन मी मग जेवणाला सुरुवात करणार आहे.
तर आत्ता सगळ्यात आधी मी इथे वरणाला फोडणी देणार आहे. वरण बनवून घेते. तर आपलं इथे वरण रेडी झालं आहे मंडळी. आता मी इथे टोप गरम करत ठेवलाय, त्यात मी 1 चमचा तेल टाकलाय. तर आता आपण इथे रायता फोडणीला देणार आहोत. त्यासाठी 1 चमचा राई घेतली आहे, 5-6 लसूणच्या पाकळ्या कुटून घेतल्या, थोडासा हिंग आणि थोडीशी 5-6 आपण कढीपत्त्याची पानं घेणार आहोत. फोडणी अंगावर उडू नये म्हणून पटकन झाकण ठेवायचं आहे आणि मग त्यानंतर लगेच थोड्या वेळाने ते झाकण काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि चमच्याने फोडणी ढवळून घ्यायची आहे. आणि जे आपण आंबे उकडून घेतले होते आणि त्याचा बल्क काढला होता, सालं काढून घेतली होती आणि त्यात मी छोटे 2 चमचे मालवणी मसाला टाकला होता. तर ते आंब्याची आता फोडणी आपल्याला इथे द्यायची आहे, जी मी दिली आहे. आणि असं हे रायता आपल्याला बनवायचं आहे मंडळी. आणि मग रायता चांगला चमच्याने ढवळून घ्यायचा आहे फोडणीमध्ये आणि त्यात आपण चवीपुरतं आपल्याला जेवढं गोड हवंय त्याप्रमाणे आपल्याला गूळ टाकून ते चांगलं चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आपल्याला.
आणि एक 10 मिनिटं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे, कारण जास्त वेळ शिजायला लागणार नाही, कारण आपण आधीच आंबे उकडून घेतले होते म्हणून. त्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर आपलं हे रायता रेडी झालं आहे. आणि या रायत्यात तुम्ही थोडंसं ओलं खोबरं पण टाकू शकतात. माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी टाकलं नाही. ओलं खोबरं टाकलं तरी खूप छान लागतं. तर आपलं असं हे रायता रेडी झालं आहे मंडळी. आता मंडळी आपण बनवायला घेणार आहोत शेवभाजी, पण त्यासाठी लागणारं आपण वाटण रेडी करणार आहोत. तर मी इथे कढई गरम करत ठेवली आहे. गरम झाल्यानंतर त्यात 1 वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे आणि ते छान असं म्हणजे लाल कलर होईपर्यंत छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे मंडळी. तर आपण इथे हे खोबरं छान भाजून घेऊया. आता तुम्ही इथे बघू शकतात खोबरं छान असं भाजलं गेलंय. तर ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया सगळं खोबरं. आता खोबरं काढून झाल्यानंतर त्याच कढईत आपण 1 चमचा तेल घेणार आहोत आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय उभा, तो आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला शेवभाजीसाठी जे ग्रेव्ही बनवायची आहे, म्हणजे जे वाटण आहे ते तयार करायचं आहे. तर इथे कांदा घेतलाय मी आणि 5-6 आल्याचे छोटे तुकडे घेतले आहेत, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि ते या पद्धतीत असं आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मोठा लाल टोमॅटो कापून घ्यायचा आहे, तोही त्यात छान असा भाजून घ्यायचा आहे आणि मग त्यात 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि ते चांगलं परतून घ्यायचं आहे मंडळी. परतून झाल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि परत 2-3 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि ते परत एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपण त्याच मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे, ज्यात आपण खोबरं जे भाजून घेतलं होतं त्यात ते काढायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे मंडळी. थोडंसं पाणी टाकूया आणि आता मिक्सरला लावून घेऊ. मिक्सरला त्याचं पेस्ट तयार करायची आहे आपल्याला एकदम बारीक. तर मी इथे बघू शकतात तुम्ही बारीक वाटून घेतलंय आणि आता आपण शेवभाजी बनवायला घेऊया मंडळी. तर मी इथे त्याच कढईत तेल घेतलंय, मोठे 2-3 चमचे तेल घेतलंय. त्यात मी 1 चमचा जिरा टाकलाय, ते चांगलं ढवळून घ्यायचंय आणि त्यानंतर अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे, 5-6 कढीपत्त्याची पानं घ्यायची आहे आणि 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि छान परतवून लाल होईपर्यंत घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर मसाले ॲड करणार आहोत. मी इथे 2 चमचे लाल तिखट पावडर घेतली आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलाय आणि 1 चमचा धणे पावडर घेतली आहे.
आणि ते चांगलं परतवून मसाले, त्यानंतर आपण थोडंसं त्याच्यात गरम पाणी टाकणार आहोत आणि मग चमच्याने ढवळून झाकण ठेवणार आहोत 2 मिनिटासाठी. आणि झाकण काढून परत 2 मिनिटानंतर परत ढवळायचं आहे. आणि जे आपण आता इथे वाटण तयार केलं आहे शेवभाजीसाठी, ते आपल्याला इथे आपल्याला जेवढं हवं आहे तेवढ्या पद्धतीत घ्यायचं आहे. मी इथे 3-4 चमचे वाटण घेतलं आहे ते आणि ते परत चांगलं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे आपल्याला. परतवून झाल्यानंतर आपण परत 1 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत आणि त्यानंतर परत झाकण काढून ते परत छान ढवळून घेणार आहोत. आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुमच्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला पातळ जास्त जाड त्याप्रमाणे घ्यायचं आहे आपल्याला इथे. तर मी इथे पाणी टाकून छान ढवळून घेतलंय. ढवळून झाल्यानंतर आपल्याला याचा उकाळा छान काढून घ्यायचा आहे मंडळी. ग्रेव्हीला चांगलीच 10-15 मिनिटं उकळ काढायची आहे. त्यानंतर मी इथे शेव घेतलाय, जो बाजारात आपल्याला कुठेही मिळतो. जाडा शेव घ्यायचा आहे लालवाला. तर इथे मध्यम गॅसवर मी आता ठेवला आहे आणि त्यात आपण ही सगळी शेव टाकणार आहोत. तर मी इथे सगळी शेव टाकून घेतली आणि ती चमच्याने परत त्यात मिक्स करणार आहे आणि 2 मिनिटावर परत ती थोडीशी शिजवून घेणार आहे. परत यात आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढंच टाकायचं आहे. तर मंडळी इकडे छान अशी शेवभाजी आपली रेडी झाली आहे. थोडीशी बारीक चिरलेली आपल्याला यावर कोथिंबीर टाकायची आहे. तर मंडळी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते. तर मंडळी आपलं सगळं जेवण इथे रेडी झालंय. आपण जेवायला घेतलं इकडे सगळं आणि मी इथे ताट रेडी करते. तर शेवभाजीची रेसिपी ही मी तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे, तर तुम्ही नक्की करून बघू शकतात, खूप छान होते शेवभाजी. तर इथे आपलं ताट रेडी करते आणि मी त्याचसोबत बनवल्या होत्या भाकऱ्या. तर मी हे ताट आता अवीला देणार आहे आणि आपल्याला अवी सांगणार आहे की शेवभाजी कशी झाली आहे, कारण मी कोणताही पदार्थ घरात बनवल्यानंतर तोच सांगतो की ते कसं झालंय. तर आता अवीच सांगेल की भाजी कशी झाली आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी अवीला तर ही भाजी खूप आवडलेली आहे, तुम्हाला पण नक्कीच आवडेल, तुम्ही करून बघा. भेटू असंच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.